नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या आचरा गावातून. आचरा गावात मोठे मासळी मार्केट काही वर्षांपूर्वी सुरू करण्यात आले होते, परंतु पिण्यायोग्य शुद्ध पाणी आणि सुसज्ज शौचालय तिथे उपलब्ध नव्हते. त्यामुळे मासळी विक्रेते, महिला, पुरुष तसेच ग्राहक यांची कुचंबणा होत होती. आचरा ग्रामपंचायतीने ही गरज ओळखली आणि बाजारपेठ इथल्या मासळी मार्केटमध्ये वॉटर ATM आणि अद्ययावत शौचालय, मुतारी उपलब्ध करून दिलेली आहे. याचे आचरा सरपंच जेरॉन फर्नांडिस व उपसरपंच संतोष मिराशी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच गावात शवपेटीची गरज भासली तर कणकवली, मालवणशिवाय गत्यंतर नव्हते. आचरा गावात प्राथमिक आरोग्य केंद्र असूनही शवपेटीची तिथे सुविधा उपलब्ध नव्हती. आचरा गावासाठी शवपेटीची मागणी ग्रामस्थांकडून वारंवार होत होती. शवपेटीची मागणी किंवा गरज ओळखून आचरा ग्रामपंचायत मार्फत 15व्या वित्त आयोगातून आचरा गावासाठी शवपेटी खरेदी करत तिचे लोकार्पण आचरा सरपंच जेरॉन फर्नांडिस यांच्या हस्ते आचरा ग्रामपंचायत येथे करण्यात आले. नूतन ग्रामपंचायत सरपंच व त्यांच्या सर्व सहकारी ग्रामपंचायत सदस्यांच्या या जनहित विकास कामांच्या अंमलबजावणी व पूर्ततेमुळे आचरा ग्रामपंचायत सरपंच जेरॉन फर्नांडिस व सहकारी यांच्याबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले.